तुम्ही 25 जुलैला संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचं ठरवलंय ना नरेंद्र मोदी आणि अमित शहानी. मग अशा प्रकारे आमदारांना विकत घेऊन सरकार बनवणं असंवैधानिक, आमदारांना विकत घेऊन, आणि जे सरकार बेकायदेशीर आहे, आमदार अपात्र ठरू शकतात, अशा प्रकारची एक याचिका सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणीला असताना त्याच आमदारांकडून पुढल्या 6 वर्षासाठी आमदार निवडून घेणं हे असंवैधानिक आहे. म्हणून घटनेचे किंवा संविधानाचे खरे हत्यारे कोणी असतील तर ते भारतीय जनता पक्षाचे सरकार, नरेंद्र मोदी आणि अमित शहा. हे जे आमदार आहेत त्यांनी क्रॉस वोटिंग केले असा संशय आहे congress पक्षाला. याच काँग्रेसच्या आमदारांनी चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव घडवून आणला विधान परिषद निवडणुकीत, हे सुद्धा आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेजी किंवा congress पक्षाचे सिनियर नेते जे बोलत आहेत ते गांभीर्याने घेण्याची गरज आहे.
कारवाई होईल वाटतं, कारवाई करतील?
असा तो congress पक्षाचा अंतर्गत मामला आहे, पण congress पक्ष हा शिस्तबद्ध पक्ष आहे, डिसिप्लिन पाळणारा पक्ष आहे. त्यांच्या पक्षाची एक रचना असते, त्या रचनेनुसार कारवाई होत असते.
अजित पवारांच्या विरोधात 7 कारखाने जे ते विरोधात गेले, याचिका टाकलेली आहे.
बघा, त्याच्यावरती
शिखर बँक घोटाळा क्लीन चिट मिळाली होती, त्यामुळे नक्कीच कुठेतरी 7 कारखाने जे आहेत ते.
शिखर बँक घोटाळा संदर्भात क्लीन चिट मिळणं हाच एक मोठा घोटाळा आहे, हाच एक मोठा घोटाळा आहे. अशा प्रकारे हजारो कोटीच्या घोटाळ्याचे आरोप करायचे, खटले चालवायचे, त्या खटल्यासाठी.